नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आठ पंचावन्न झाले सकाळचे. हे अन्वी इकडे तर जस्ट रताळी उकडले होते. काय करतोय रे शिवम? तर अजून थोडे उरलेले इकडे अर्धा किलो. याच्यात शिजतंय मक्याचे कणस. हम्म, काय खातोय बाळा?
बरं, हे बघ, मी शेतात काढते.
बाळा खातोय रताळे. हम्म, काय काय चालतं नाही खाय.
असं थोडी हात आहे.
अरे नाही, थोडंसंच आहे,
थो थोडी सात काढ ना.
काढून देतो थांब. तर वाजले नऊ. हे अन्वी इकडे करते, मोबाईल खेळते. तर काल swiggyमध्ये काम केलं होतं, आज झोमॅटो करायचं आहे. तर काल सगळी फ्लोटिंग गोळा करून घेतली मी. तर आज जायचं आहे दहा वाजता कामाला. तर काल थोडा सर्च पे होता दुपारी बारा वाजता मला swiggyमध्ये सदतीस रुपये पर ऑर्डर. पण माझे ना बारा ते तीनमध्ये ना फक्त तीनच ऑर्डर कंप्लीट झाल्या. त्याच्यानंतर सत्तर रुपये लॉग इन बोनस दिला होता कंपनीने, असे एक्स्ट्रा पैसे दिले होते काल. आणि आज पण आहे सत्तर रुपये लॉग इन बोनस. तर एक तास पंचेचाळीस मिनटं भरवायचे असतं बारा ते बारा ते चारमध्ये.
मम्मी शिजले का?
तर त्याचे आपल्याला सत्तर रुपये भेटतात ए एक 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 तास पंचेचाळीस मिनटं भरवल्यावर.
का मम्मी?
आणि रात्री सिक्स्टी पर्सेंट एक्स्ट्रा देणार होते, पण काही दिले नाही त्यांनी. सात सात ते पंधरा रुपये देत होते. तर काल टोटल अर्निंग किती झाली ते तुम्हाला मी दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो मी.
बघतोय.
तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन केलं आहे मी.
मम्मी, बघ ना, गे- गे- काय मला
तर बघू शकता ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. ते फ्लोटिंग पूर्ण पूर्ण फुल झाली आहे माझी, ते विषय बहात्तर.
दोघांनी वाटून वाटून खायचं. हा पडला का दोघांनी खायचं, अर्धे अर्धे अर्धे.
तर इथं बघा फ्लोटिंग कॅश एकवीसशे नव्वदची लिमिट आहे, म्हणजे मी दोन तीनशे रुपये भरून चालू करू शकत होतो, पण नाही केलं आहे.
मग अजून तुझं नाही का दोघांनी अर्धे एक चालला अजून.
तर मी म्हणलं आज झोमॅटोमध्ये काम करू. तर बघू झोमॅटोत किती होते ते. आणि कालची अर्निंग कालची अर्निंग बघा ही आठशे एकोणसत्तर रुपये.
माझे तर दोन आहे.
माझं तुझं नको करू, दोघांनी खायचं वाटून.
तर बघू शकता मला ऑर्डर कसे पडलेत, पण काल मला ना ऑर्डरच पडत नव्हत्या लवकर. हे डिले एन सी टी एकशे साठ भेटला आहे, लॉग इन बोनस सत्तर भेटला आहे. पहिली ऑर्डर मला नऊ अठ्ठेचाळीसला पडली होती तीस रुपयाची. त्याच्यानंतर दहा बावीस, अकरा पाच, त्याच्यानंतर दहा बा अकरा बावन्न, एक सव्वीस, एक बावन्न, त्याच्यानंतर दोन बेचाळीस. तर सगळे एक्स्ट्रा पैसे होते मला, त्याच्यामुळे एवढे पर अर्निंग झाली. नाही तर ना माझी काहीच अर्निंग झाली नसते मित्रांनो. एक्स्ट्रा पैसे होते काल, म्हणून मला पैसे जास्त आले होते. बघू शकता एन सी टी दोनशे तीस झालं टोटल माझा.
तर मित्रांनो, swiggyमध्ये एक्स्ट्रा पैसे असले तरच परवडतं, नाही तर नाही परवडत. कारण काल एक्स्ट्रा पैसे होते म्हणून मला परवडले, नाही तर काहीच परवडलं नसतं. तर माझ्या असे दीड दीड दोनशे रुपये मला swiggyने काल एक्स्ट्रा दिले. तर आज पण आहे सत्तर रुपये बोनस, पण दुपारी एक्स्ट्रा आहे की नाही ते नाही सांगता येत, कारण रेग्युलर सात ते पंधराचा आता हे चालू आहे एक्स्ट्रा.
दीदी, आता रात्री तुझा सोलाय ना, आता याचा सोलायचंय बघ ना आता.
तर मित्रांनो, swiggyमध्ये भरपूर काम करावं लागतं. काल मी काही जेवलो नव्हतं, काल माझी खूप हाल झाली, तर जेवण केलं नव्हतं.
मग आज पप्पांना आडू द्या ना एकत्र
मला सात सात सत्तर ते ऐंशी रुपये माझे ना असे नाश्त्यामध्येच गेले. तर मी सकाळी काय केलं, ऑर्डर दिली तेव्हा दहा वाजता मला बरं झालं, टायमावर एक इडलीवाला भेटला. तर इडलीन ते खाल्लं मी तीस रुपयाचं, त्याला तीस रुपये दिले. तर इडलीमध्ये पण आता क्वांटिटी कमी केली त्यांनी, दोन इडली दोन डाळवडे होते त्याच्यात आणि दोन मेदूवडे होते, असे एवढं सात सात क्वांटिटी दिली आणि तीस रुपये घेतले. त्याच्यानंतर मग थोडं थोडं ऑर्डरी मारल्या दुपारी. त्याच्यानंतर वडापाव खाल्ले, दहा रुपया वीस रुपयात तीन वडापाव होते, असे छोटे छोटे वडेपाव होते. जाऊन दे म्हटलं, पाव तर तीन भेटतं आहे खायला, जाऊन दे मग ते खाल्लं. त्याच्यामुळे मग किती ते सकाळचे तीस आणि ते वीस पन्नास झाले. नंतरून मग दहा रुपयाची शेंगदाणे घेतली, ती शेंगदाणे खाल्ली, म्हणजे साठ रुपये तर असेच गेल्या. त्याच्यानंतर दहा रुपयाची मग परत ते चवळा फळी खाल्ली, ते सत्तर रुपये असे गेले, म्हणजे सत्तर रुपयाचा असं नाश्ता झाला काल. आणि आठशे एकोणसत्तर रुपये अर्निंग झाली. तर टिपं भेटली तुम्हाला पन्नास रुपये ॲड होऊन ती एकशे आठशे एकोणसत्तर आहे, म्हणजे पन्नास रुपये टीप मी अशीच यूज करून घेतली. तर मित्रांनो खूप आलो होते. ते आठला लॉग इन करायला पाहिजे होतं, काल मी नेमकी उशिरा लॉग इन केलं होतं साडेनऊ वाजता, त्याच्यामुळे मला दोन तास ब्रेक घेता नाही आला. आठला जर लॉग इन केलं असतं ना दोन तास ब्रेक घेऊन जेवायला येता आलं असतं, पण मी आठला लॉग इन करायला पाहिजे होतं, पण थोडी चुकी झाली. तर पुढून पुढं मी आठलाच लॉग इन करत जाईन, म्हणजे दोन तास मला जेवायला भेटत जाईल.
नंतर खाते.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
तेच मग.